चलो.
सांगू?
चालू आहे.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. तर हा जो गेट आहे त्या गेटला नगारखाना म्हणतात. त्या काळामध्ये एक नियम होता, नगारे वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. याची बावन्न फूट हाईट आहे. पण याची प्रतिकृती पाहून इंग्रजांनी मुंबईमध्ये गेट ऑफ इंडिया तयार केला. आता या नगारखान्यापासून ते सिंहासनापर्यंत किमान मधला अंतर आहे दोनशे फुटाचं अंतर आहे. म्हणजे महाराजांच्या काळामध्ये माईक व्यवस्था नव्हती. राजे जरी भाषण करत असले तरी चारी कोपऱ्यामध्ये ऐकायला जायचं, किंवा जर ह्या ठिकाणाहून जरी कोणी खुदबुजलं महाराजांना तिथपर्यंत ऐकायला जायचं. अजूनही इथून शांत आवाजामध्ये बोललं तिकडे ऐकायला जातं, पण शांतता पाहिजे. याला आता आपण इको साऊंड म्हणतो. इथे समोर आपल्या महाराजांचं सिंहासन आहे, राजांची बसण्याची जागा. आता मात्र सिंहासन हे पंचधातूचं आहे, पाच धातूपासून बनवलेलं आहे. याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाले. भारताचे सातवे राष्ट्रपती होते डॉक्टर ज्ञानी जैल सिंग यांनी हे सिंहासन बसवले. आणि त्यामध्ये जी मूर्ती आहे ना, ती मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मूर्ती बसवले. पण असं पूर्वी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं होतं. पण काही लोक बोलतात की इंग्रज घेऊन गेले आणि काही लोक बोलतात की मुघल घेऊन गेले. हा राजांचा दरबार आहे. इथे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. हीच मराठीमध्ये तारीख आहे शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी आनंद नाम संवत्सरे. तुम्ही राज्याभिषेकाचा फोटो पाहिले का पोस्टर? त्या पोस्टरमध्ये पहा, एक पांढरे व्यक्ती महाराजांना स्वतःची कॅप काढून राजांना मानाचा मुजरा करताना दाखवलाय. त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेंटेड, इंग्रज होता. हा महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आला होता. पण महाराजांचा राज्याभिषेक कशा कशा प्रकारे झाला त्याने त्याचं वर्णन त्याने आपल्या स्वतःच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं बीबीडी मध्ये. अजून सुद्धा त्याची डायरी उपस्थित आहे आणि त्या डायरीचा लॉंग फॉर्म आहे बॉम्बे बुक ऑफ डगलस. मग तो हेनरी ऑक्झेंटेड म्हणतो की महाराजांच्या राज्याभिषेकासाठी या दरबारामध्ये सहा हजार लोक उपस्थित होती. या दरबारावरती सागवानी लाकडाखाली पैठणी कापडाने सजवलेला महाराजांचा असा एक दरबार होता. राजांचं सिंहासन बत्तीस मन सोन्याचं होतं. राज्याभिषेकासाठी राण्या, अष्टप्रधान, जिजामाता, संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि गागा भट्ट उपस्थित होते. पण महाराज नेहमीप्रमाणे पहाटे पाच वाजता जगदीश्वराचे दर्शन घेऊन आल्यानंतर या नगारखान्यासमोर दोन हत्ती आणि दोन घोडे सजवले होते. नगारखान्यावरती नगारे सनई चौघडे वाजत होते. महाराज दरबारामध्ये आले. राजांचं अंतकरण भरून आलं, कारण ज्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी प्राण दिलेली माणसं महाराजांना दरबारामध्ये कुठेच पाहायला दिसत नव्हती. सिंहासनाच्या पायऱ्या चढत असताना शिवाजी महाराज जिजामातेने नक्कीच म्हणाले असतील की आऊसाहेब, आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, हा माझा तानाजी मालुसरे, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचा असा म्हणणारा ताना. दुसरी पायरी चढतो बाजीप्रभू देशपांडे, ज्यांनी पावन खिंड लढवली. जोपर्यंत महाराज गडावरती पोचत नाहीत, म्हणजे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तिसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर आणि चौथी पायरी चढतो मुरारबाजी. महाराज सिंहासनावरती आरूढ होताच खाली महादरवाजामध्ये एकवीस तोफांची सलामी दिली. आणि इथे समोरच इथे समोरच गोलफसदारांनी एक गर्जना केली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, अशा प्रकारे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला होता.
जय. जय शिवाजी.
साहेब, शेवटी हा इंग्रज गडावरती पायी चढून वरती आला होता. गडावरती आल्यानंतर या गेट समोर त्यांनी दोन हत्तींना पाहिलं. विचार करू लागला की दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढी दमछाक झाली तर महाराजांनी चार पायाचे हत्ती कसे आणले? महाराजांनी अशी काय आयडिया केली होती, गडावरती आणलेले हत्ती छोटे हत्ती पालखीमध्ये आणले, रायगडावरती त्यांचं पालन पोषण केलं. म्हणजे एका हत्तीची वाढ किमान तीन वर्षामध्ये होते. या रायगडाचं बांधकाम चौदा वर्ष चालू होतं. म्हणजे हत्तींना मोठं करून काय उपयोग करून घेणं महाराजांची दूरदृष्टी होती. लहानाचं मोठं करता येतं पण मोठ्याचं लहान करता येत नाही. येणाऱ्या शिवभक्तांना <clears throat> एक प्रश्न निर्माण होतो, हा दरबारामध्ये मध्येच खडक कसा काय? राज्याभिषेकाचा सोहळा जवळ आला होता, हे खडक काढण्याचं काम चालू होतं. पहिल्यांदा राज्याभिषेक करून घेतला, त्याच्यानंतर खडक काढायला तर बरोबर अकरा दिवसांनी म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये मासाहेबांचं निधन झालं. असे काही अडथळे निर्माण होत गेले, त्यामुळे हा खडक आतापर्यंत असंच राहून गेला. काही तज्ज्ञांची अशी मत आहेत की ज्यावेळी रायगडाचं बांधकाम सुरू केलं त्याचं भूमिपूजन इथे केलं होतं. अशी चार पाच कारणं आहेत साहेब, त्यामुळे हा खडक आतापर्यंत असंच राहून गेला. चला जाऊ.